इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस आणि त्याच्या पूर्वीच्या पंच्याऐंशी नव्वद वर्षाच्या लोकांनी कधीही अनुभवली नाही इतकी भयंकर स्थिती आमची लोक अनुभवत आहेत साहेब नद्याचं पाहतो चार किलोमीटर उजवीकडं 4 दा दा। चार किलोमीटर डावीकडं इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे नऊ किलोमीटरचं क्षेत्र त्याच्यातलं पीक खरडून गेलंय विहिरी बुजल्यात शेतकऱ्याची जनावर वाहून गेलेत शेतकऱ्याच्या घरात पाणी आहे शेतकऱ्याची लेकर विचारत होते की आई आमचं दप्तर कुठं आहे त्या शेतकऱ्याच्या मंडळीला त्या लेकराला दफ्तर आलं नाही साहेब आणि म्हणून साहेब आमची तुमच्याकडं इतकीच विनंती आहे की काल मुख्यमंत्री महोदय आले होते आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की साहेब तुम्ही सत्ताधारी आणि आम्ही विरोधक याचा भेदभाव करू नका लोक खरंच अडचणीत आहेत आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अतिशय नम्रपणे एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून विनंती केली की साहेब या शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं वचन तुम्ही निवडणुकीच्या वेळेस दिलं होतं तुम्हाला न भूतो न भविष्याती इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत देऊन तुमचं सरकार या लोकांनी आणलं तुम्हाला विचारलं की आता कर्जमाफी कधी तुम्ही मुख्यमंत्री मोदय म्हणले की आम्ही योग्य वेळी करू आमच्याकडनं एवढंच अपेक्षित आहे उद्धवजी की त्यांना काल मी म्हणलं की साहेब हीच योग्य वेळ आहे तुम्ही कर्जमाफी करा लोक डोक्यावर घेऊन तुम्हाला नाचतील म्हणलं का का तर जमाची नितांत गरज आमच्या शेतकऱ्याला आहे आमचा शेतकरी जगण्यासाठी पैसे मागत साहेब आम्ही त्याला दुसरी विनंती केली की पंजाब सारखं छोटस राज्य एका हेक्टरला पन्नास हजार रुपयाची मदत जर करत असेल तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यानं त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करायला हरकत काय आणि उद्धवजी आम्ही काल त्याला तिसरी विनंती केली की तुम्हाला आता डबल इंजिनच सरकार आहे भले तुम्हाला अजून कर्ज काढायची वेळ आली तर कर्ज काढा पण हा शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय त्याला उभा करायचा असेल तर आपण कर्ज काढून धावना पण मदत करा अशी आर्थ हा या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना काल आम्ही मी परत आमदार कैलास पाटील प्रवीण स्वामीजी सोपल साहेब आम्ही सगळे म्हणून त्यांना दिलेले साहेब आणि काल विनंती केली त्यांनी आम्हाला फक्त म्हणले की त्यांचे मंत्री सगळे जाऊन फिरून आले आता सगळा काय घ्यायचा आम्ही काल लगेच त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही साहेब आम्ही वाट बघतोय आम्हाला आशा आहे की तुमचे मंत्री ही उपस्थिती अवस्था बघितल्याच्या नंतर किमान उद्या तरी मंत्रिमंडळाची मंत्री बैठक झाल्याच्या नंतर या शेतकऱ्याला जी कर्जमाफीच आश्वासन आपण दिलं होतं ते पूर्ण करावं आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर करावी एवढी आम्ही अपेक्षा आशा लावून